कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून या ठिकाणी खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी सुरू होणार आता बांगलादेशची कांदा आयात, ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधीपासून सुरू होणार बांगलादेशची कांदा खरेदी, ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. आज देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारतोय की आणखीन किती दिवस बांगलादेशची कांदा आयात सुरू होण्यासाठी आम्हाला वाट बघावी लागणार आणि अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची कांदा आयात, ज्यामुळे कांदा बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी जरूर शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा करा शेअर. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून जरूर आपण चॅनलला एकदा या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. याच्यामुळं काय होईल की नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहील व दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे सातत्यानं आपल्याला सुद्धा येणारा व्हिडिओ हा वेळेवरती मिळत राहील. त्यामुळे एकच विनंती करतो की जसं लाईक केले, शेअर केले, तसं चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची कांदा आयात, ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते आता रेकॉर्ड तेजी. तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर कधीपासून सुरू होणार बांगलादेशची कांदा आयात आणि याचा भविष्यात कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. तत्पूर्वी आपल्याला हे समजावून सांगतो की बांगलादेशची कांदा आयात सुरू होणं आपल्या देशातील कांदा बाजारभावासाठी का एवढं महत्त्वाचं आहे ते प्रथम समजून घेऊया. बघा मित्रांनो, जर आपण विचार केला भारताच्या कांदा उत्पादनाचा तर लक्षात घ्या, भारतामध्ये वर्षाला जे कांदा उत्पादन होते ते जवळपास मित्रांनो 320 ते 330 लाख मेट्रिक टनांच्या आसपास.
याच्यापैकी भारत स्वतः म्हणजे आपल्या देशामध्ये 200 लाख मेट्रिक टन कांदा हा त्या ठिकाणी वापरला जातो. मग शिल्लक राहिलेला जो 120 ते 130 लाख मेट्रिक टन कांदा आहे त्याच्यापैकी 15 ते 20% कांदा नाशवंत असल्यामुळे खराबच होत असतो. उरलेल्या 80 लाख मेट्रिक टन कांद्यापैकी जर आपण विचार केला तर भारत हा जवळपास 35 लाख मेट्रिक टनांच्या आसपास कांदा निर्यात करत असतो. याच्यापैकी जवळपास 33% कांदा निर्यात ही एकट्या बांगलादेशला होते, म्हणजे तब्बल 9 ते 10 लाख मेट्रिक टन. आणि म्हणून बांगलादेश हा आपल्यासाठी एवढा महत्त्वाचा आहे कांद्याच्या निर्यातीबाबतीत. आता मग घोडं कुठं अडले तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशची बॉर्डर तर ओपन झाली आहे, परंतु व्यापाऱ्यांना जे परवाना द्यायला पाहिजे होते ते जवळपास आणखीन सर्व व्यापाऱ्यांना मिळाले नाहीत. आणि बांगलादेशची सरकार ही काही जण म्हणतायत की 22 जुलैपासून कांदा आयात सुरू करण्याच्या तयारीत आहे, तर काही जण म्हणत आहेत की 1 ऑगस्टपासून कांदा आयात सुरू केली जाऊ शकते. परंतु येत्या 4 ते 8 दिवसात कांदा आयात सुरू होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. जर 1 ऑगस्टपासून बांगलादेशची कांदा आयात सुरू झाली तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो हे तुम्हाला पहिल्यांदा समजावून सांगतो. बांगलादेशची कांदा आयात जर या ठिकाणी सुरू झाली तर लक्षात घ्या, याच्यामुळं आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत दिसणार, कारण यंदाच्या वर्षी चांगल्या गुणवत्तेचा कांद्याचा शिल्लक साठा हा कमी आहे. बांगलादेशची कांदा आयात जर समजा 1 ऑगस्टला सुरू झाली तर तिथपासून 2 आठवड्यापर्यंत बाजारभाव हे फार बदलणार नाही, पण 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात विलक्षण बदल होताना दिसेल आणि 31 ऑगस्टपर्यंत कांद्याच्या बाजारभावात 1000 ते 1500ची तेजी येऊन सध्याचा जो भाव 1500 ते 2000 प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे तो सहजासहजी 3000 रुपये प्रति क्विंटलच्या वर जाण्याची या ठिकाणी स्पष्टोक्ती कांदा तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यायचा तर लक्षात घ्या मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं, ऑगस्ट महिन्यात 3000च्या वर कांदा बाजारभाव गेला की तिथं 100% कांदा विक्री सुरू करायची, पण एकदाच कांदा न विकता टप्प्याटप्प्याने कांदा विकायचा, ज्यामुळे सरासरी बाजारभावाचा फायदा आपल्या ठिकाणी होऊन जाईल. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती. मला वाटते व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सर्वांना हात जोडून विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पाठवतो, यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे आमच्या मेहनतीला कुठंतरी फलप्राप्ती होऊन जाईल.
आपण जर असं केलं तर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते, पण दुसरीकडे तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अपडेटेड स्वरूपात नवनवीन माहिती या ठिकाणी बघावयास मिळते. त्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. भविष्यात आता तुमच्यासमोर हे व्हिडिओ मी आणत राहणार. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एकच विनंती करतो की व्हिडिओज मात्र डेली पाहत राहा. तर चला मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.